नमस्कार, मी गणेश आवारी, महाराष्ट्र टाइम्स मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गणपती बाप्पांना मोठ्या आनंदामध्ये निरोप देण्यात येतोय. त्याचप्रमाणे अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील अकोले पोलीस स्टेशनच्या गणपती विसर्जन मिरवणुकीमध्ये अकोले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ, पोलीस उपनिरीक्षक विकास काळे यांनी देखील या गणपती बाप्पांच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये मनसोक्त आनंद घेतलेला आहे. आपण विसर्जनाच्या मिरवणुकीतील काही दृश्य जे आहेत, एक्सक्लुझिव्ह दृश्य आपल्या महाराष्ट्र टाइम्स वनच्या हाती आलेले आहेत. आपण पाहणार आहोत त्या ठिकाणी जाऊन गणपती बाप्पांच्या मिरवणुकीमध्ये अकोले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ, PSI विकास काळे यांनी देखील मनमुराद आनंद लुटलेला आहे. गणपती बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये अकोले पोलीस स्टेशनचे कर्मचारी त्याचप्रमाणे अधिकारी देखील या विसर्जन मिरवणुकीमध्ये मनसोक्त आनंद घेतानाचे एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण महाराष्ट्र टाइम्स वन वरती पाहतोय. आपण आताच्या घडीची सगळ्यात मोठी एक बातमी आपण पाहतोय महाराष्ट्र टाइम्स वन वरती. अकोले पोलीस स्टेशनच्या गणपती बाप्पाची विसर्जन मिरवणूक या ठिकाणी आपण पाहतोय, एकदम जल्लोषामध्ये सुरू आहे.
आपण पाहिलं अकोले पोलीस स्टेशनच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये अकोले पोलीस स्टेशनचे सगळे अधिकारी वर्ग आणि कर्मचारी यांनी देखील मनमुराद आनंद घेतलेला आहे.